गावरान दुर्वा मामा, रामकृष्ण हरी, जे हरी दादा तुम्हाला. काय चाललंय मग? बरं आहे का? बरं आहे का म्हटलं?
तिथं काय झालं शाळेत घरात.
हाय, बरं आहे का म्हटलं मग? हा, हो, इकडे 2 मिनिटं बाबा. <laughs> चला, असू द्या. आता आम्ही भीमाशंकरला जाणार आहे फिरायला. मला तर म्हणते मामा एकच बोलत कवर बी. हो, निवांत आहे. पाऊस झाला असेल कमी नाही का आता? आमच्यातला पाऊस झाला कमी जरा, उन्हाचं वातावरण चांगलं पडतंय आता. मस्त पैकी निहार राहायचं, निहार. लय त्रास घ्यायचा नाही. हा, आणि काय होतंय, लय त्रास घेतला की मग अंग दुखत यात, मग इंजेक्शन मारावं लागतं. ठोवाय मग इंजेक्शन मारावं लागते लगे दवाखान्यात जाऊन, मग पैसे जाते. त्यामुळं रिलॅक्स राहायचं, रिलॅक्स. पण थोडं करावं लागतं काम बी, करल्याशिवाय काय पर्याय नाही. हा, ओके, चला. <laughs> आज मला म्हणते मामा काय झोपला होता का नाही, <laughs> लाईव्ह चालू ठेवलंय म्हणून म्हणते बहुतेक. असू द्या, असू द्या. थोडासा प्रॉब्लेम आहे, काय करता, चालूच आहे. काय म्हणताय? एक की मामा चिक महुदला. हा, यायचं यायचं. एक की मामा चिक महुदला. काय तुम्ही काहीतरी कार्यक्रम ठेवी नाही, कार्यक्रम ठेवल्यावर आम्ही येऊ. ओके, तुम्ही कार्यक्रम ठेवा, मला काहीतरी पाठवा, लगेच येऊ आम्ही. नाही तर तसं बी येऊ, काय अडचण नाही.
दिसा नाही बरोबर.
दिसत ना? दिसतंय की क्लिअर तर दिसतंय. अजून किती पाहिजे? Okay okay. तिथलं ते बिताडावलं हे आण ग बाडे मोजे.
काय झालं?
हे पायात.
ती बेबी कळ मरण बघ त्याची तशी लहान मला.
कुठे आहे बेबा?
हाय की घरात.
लाव मग, लाव बेबा, चल.
ते कडा करावं लागेल बिब्याचं कडा करून.
श्रावण झाल्यावर बोलतो मामा,
मग काय बिबा बिबा नका उतन बितन.
उठतो.
या तुम्ही रवी भावना.
मग गिऱ्हाईक बिराईक लावला त्यांनी.
हा.
हा, येतो ना, काय अडचण नाही श्रावण झाल्यावर.
गिरेस लावलाय.
तो कधी काय माहित त्यांना माहित आहे.
गिरेस लावलाय काय?
गिरेस कावा लावलाय? ती कुटकुटी लावल्यापासून काळ झाले.
ते काढ बरं सगळं धुवून चांगलं. त्याचा कडा करू उलसा खिसून.
हं.
येणार.
आमच्या आईचा स्वयंपाक चाललाय दोस्तांनो.
मोटर चालू कर की, माझं पाणी घालायचं.
पाणी नाही, लाईट नाही म्हणजे येतात. लाईट गेली आहे.
राहील, थांब 2 मिनिट. ही चिलट बसतात म्हणून घालायची.
टाकी सुद्धा पाणी नाही 2 दिवस.
असं.
तू कुठे काय करतोय?
आ?
काय करतोय?
कुठं?
काय करीत होता खाली?
खाली काय नाही, ते गेलतो येडा करायला. येडा करायला गेलतो खाली.
जेव की मग. हं?
आ?
जेव की. झाले कालवण करून.
हॅलो. आवाजाला काय झालं? श्रावण झाल्यावरती येऊ येऊ येऊ. Okay okay.